तर मंडळी, आज आपण बघणार आहोत कशी बनते 150 ते 200 लोकांसाठी dalichiaamti. अतिशय सोपी आहे बनवायला. तर प्रोसेस सुरू करूया. इथे मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग टाकून घेतलेला आहे. फोडणीला लसूण टाकली आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. लसूण थोडीशी क्रिस्पी होत आल्यावर हळद टाकली आहे आणि हा बघा तेलामध्ये मसाला टाकलेला आहे. आमचे आचारी काका तर फारच भारी आहेत. सर्व कसं हाती त्यांचा कारभार आहे, हाताच्या मुठीने त्यांनी मसाला टाकला आहे. आता इथे 2 तास भिजवलेली डाळ, ज्यामध्ये मुगाची डाळ आहे आणि तुरीची डाळ आहे, ती टाकली आणि छान ढवळून घेतली. थोडी डाळ व्यवस्थित परतून घेतल्यानंतर वरून आणखी उरलेली डाळ टाकून छान सर्व मिश्रण परतून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण छान परतून झाल्यानंतर पुन्हा मसाला टाकलेला आहे. तुम्ही बघत असाल हा हाती कारभार अजब वाटतो, पण टेस्ट अमेझिंग आहे, कुठेही तिखटपणा नाही आहे, त्यामुळे छान झालं आहे. अंदाज खूप छान आहे त्यांचा. आता याला एक वाफ काढून घ्यायची आहे. छान एक वाफ काढून घेतल्यानंतर वाफ आली आहे त्याला, पण कुठेही लागलेलं नाही आहे, पाण्याचा वापर न केलेला नाही आहे, पण कुठेही टोपाला करपलं वगैरे नाही आहे, व्यवस्थित राहिलं आहे. हा अंदाज असतो किती वेळात काय करायचं आणि हा अंदाज आचारी काकांना खरंच खूप छान आहे.
यामध्ये वाटण आणि मीठ टाकायचं आहे ना?
तर अशा पद्धतीने त्यांनी आता हे शेजारच्या चुल्ह्यावर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्याचा वापर करून ते आमटी बनवत आहेत. डाळ शिजवून घेतलेली नाही आहे, भिजवून घेतलेली आहे, त्यामुळे गरम पाणी टाकून ती डाळ आता ह्या मिश्रणामध्ये शिजवून घेणार आहेत. तर इथून पाणी कमी होतं आणि इथे वाढतं आहे, तर अर्धा पातेला झालेला आहे आणि छान झाकण ठेवलेलं आहे. विस्तो व्यवस्थित करत आहेत, म्हणजे जो जाळ आहे खालचा तर तो पूर्ण पातेल्याला व्यवस्थित चारी बाजूने लागण्याची सोय करतात. तर अशा पद्धतीने अगदी पारंपरिक आमटी तयार होत आहे. हे बघा, छान उकळ आली आहे, एक 15-20 मिनटं झाली आहेत आणि तेलाचे तरीसुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. अजून शिजलेली नाही आहे, बोट चेपी झालेली आहे डाळ. पुन्हा एक असं झाकण ठेवून त्यांनी अंदाज घेतला काय करायचं ते आणि झाकण ठेवून शिजवून पुन्हा 5 मिनिटांनी झाकण काढून त्यामध्ये हे टोमॅटो, कच्चे टोमॅटो आहेत ते टाकून घेतलेले आहेत. हातावर वाफ येते म्हणून थोडे थोडे करून तेवढे टोमॅटो त्यांनी अंदाजाने वापरले आहेत.
डाळ शिजली, अशी घ्या वरती.
तर छान सर्व मिश्रण शिजवून घ्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, पण वाफ खूप आहे, गरम आहे सगळं, तर हळूहळू सगळं चाललं आहे.
आता हे त्यांनी कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे आणि डुबुक करून टाकलं आहे. पण हा सगळा अंदाजे कारभार आहे, किती काय प्रमाण मी तुम्हाला नाही सांगू शकत. त्यांनी तसंच झाकण ठेवलं आहे, कारण की गरम याच्यामध्ये खोबरं आणि कांदा विरघळून ते वाटण पूर्ण आमटीमध्ये मिक्स होऊन जाणार आहे. आणि तसंच झालं आहे, ढवळायला गेल्यावर वाटणाचा कुठेही खडा दगड वगैरे झालेला नाही आहे. गरम गरम पाणी आणखी ओतून घेतले, कारण की वाटण टाकल्यानंतर दाटसरपणा आला आहे. आणि मीठ तुम्ही बघाल मिठाचा पाऊस पडलेला आहे. आणि आता आपल्याला असं वाटेल की खारट होईल, पण अजिबात खारट किंवा अळणी दोन्हीही झाली नाही. अतिशय छान ही आमटी खाऊन बघितल्यानंतर लक्षात आलं की काय अंदाज आहे. आणि कोथिंबीर वरून छान कोथिंबीर टाकून पुन्हा उकळवून घेतली. दणदण दणदण अशी वाफ घेऊन बघा किती सुंदर करा आली आहे. आवडला तर सबस्क्राईब करा. Thank you.